नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सोयाबीन मिक्सरला फिरवून असे एक मस्त पौष्टिक आणि झटपट रेसिपी बनवणार आहोत की मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी सोयाबीन घेतलेलं आहे. आता यानंतर एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं व हे भांडं आता आपण गॅसवर ठेवूयात. तर पाणी फक्त आपल्याला इथे गरम करून घ्यायचं आहे, पाण्याला उकळी आणायची नाही. तर गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची म्हणजे पाणी पटकन गरम होतं. आता पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये एक वाटी सोयाबीन घालायचं. यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि हे सोयाबीन जे आहे ते एका चमच्याने पाण्यामध्ये थोडंसं ढवळून घ्यायचं. आता हे खूप गरम आहे तर थंड होईपर्यंत हे असंच बाजूला ठेवून देऊयात. आता माझ्याकडे थोडा शिल्लक राहिलेला भात आहे, म्हणजे हा रात्रीचा भात आहे, शिळा भात, तर तो मी इथं वापरत आहे किंवा याऐवजी आपण इथे ताजा भातसुद्धा वापरू शकतो. तर हा भात आता थोडासा फोडून घ्यायचा, म्हणजे भात सुट्टा करून घ्यायचा. तर इथे आता भात मी फोडून घेतलेला आहे आणि वाटीने मोजायचं झालं तर जवळपास 1.5 ते 2 वाटी हा भात आहे. आता यानंतर इकडे गरम पाण्यात घातलेलं सोयाबीनसुद्धा थोडं थंड झालेलं आहे, म्हणजे कोमट आहे. आता यानंतर इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व हे सोयाबीन चांगलं पिळून म्हणजे शक्य तितकं यातलं पाणी काढून हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. तर अशा पद्धतीने आता आपण हे सर्व सोयाबीन पिळून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. तर आता इथे सर्व सोयाबीन पिळून मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवूया व हे मिक्सरला फिरवून घेऊयात. तर इथे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि हे पहा, आपल्याला काही इथे पेस्ट नाही करायची, तर पाणी न घालता फक्त मिनिटभरासाठी मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये 1.5 ते 2 पळी म्हणजेच मोठे चमचे तेल घालायचं. आता तेल थोडं गरम झाले की एक छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरेसुद्धा चांगले फुलले पाहिजेत. त्यानंतर एक मीडियम साईजचा बारीक कापलेला कांदा घालायचा किंवा कांदा आपण इथे थोडा मोठा मोठा कापून घातला तरीही चालेल. तर कांद्याचा हलका कलर बदलेपर्यंत कांदा यामध्ये भाजून घ्यायचा. आता यानंतर एक मीडियम साईजचा बारीक कापलेला टोमॅटो घालायचा. तर टोमॅटोसुद्धा यामध्ये चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता यानंतर छोटा पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, तसेच छोटा अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. आपल्याला हवं तर आपण इथे धनेपूड व जिरेपूडसुद्धा घालू शकतो. आता हे सर्व मसाले काही सेकंदासाठी या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे, म्हणजे ते अजूनच टेस्टी होतात. आता यानंतर मिक्सरला फिरवून घेतलेले सोयाबीन यामध्ये घालायचे व या तेलामध्ये हे चांगले परतून घ्यायचे. त्यामुळे घातलेले सर्व मसाले यामध्ये चांगले मिक्स होतात.
शिवाय सोयाबीन तेलामध्ये चांगले परतून घेतल्यामुळे ते सुद्धा अगदी छान टेस्टी तयार होतात. तर यामध्ये आपण लाल तिखट घातलेलं आहे, त्याऐवजी आपण मिरचीचा सुद्धा वापर करू शकतो व लाल तिखटाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. तर एक मिनिटभरासाठी हे सोयाबीन तेलामध्ये चांगले परतून घेतलेले आहेत. यामध्ये आपण अजून मीठ नाही घातलेलं, तर चवीपुरते म्हणजे अर्धा चमचा मीठ घालायचं व पुन्हा हे सर्व या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे घातलेलं मीठ यामध्ये चांगलं मिक्स होतं. आता यानंतर जो भात आपण फोडून ठेवलेला होता म्हणजे सुट्टा करून ठेवलेला होता तो आता यामध्ये घालायचा व एका चमच्याने हा चांगला यामध्ये मिक्स करून घ्यायचा, म्हणजे सोयाबीन व मसाले यामध्ये चांगले मिक्स होतात. जर आपण ताजा भात बनवलेला असेल तर गरम असतानाच काय करायचं, चमच्याने तो थोडासा हलवून घ्यायचा, म्हणजे भातातली वाफ जाऊन भात सुट्टा होतो व त्यानंतर यामध्ये हा मिक्स करायचा. तर शक्यतो अख्खे सोयाबीन भातामध्ये घालून त्याच्या रेसिपीज बनवल्या जातात, पण कधीतरी सोयाबीन मिक्सरला फिरवून अशा पद्धतीने त्याची रेसिपी करून पहा, खूपच छान लागते. अगदी न खाणारे सुद्धा आवडीने खातात व अख्ख्या सोयाबीनपेक्षा हे मिक्सरला फिरवलेले सोयाबीन खूपच टेस्टी लागतात. तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून पहा, म्हणजे तुम्हाला कळेल खरंच किती टेस्टी रेसिपी बनते. आता यानंतर यामध्ये मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची व ती सुद्धा या भातामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. व सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोयाबीन चांगलं तेलामध्ये परतून घेतल्यानंतरच यामध्ये भात मिक्स करायचा. तर आता बघू शकताय कोथिंबीर सुद्धा यामध्ये चांगली मिक्स झालेली आहे. आता यानंतर यावरती झाकण ठेवून एक मिनिटभरासाठी याची वाफ काढून घेऊया, कारण भात काही शिजलेलाच आहे आणि सोयाबीनसुद्धा शिजवण्याची जास्त गरज नाही. तर एक मिनिटभरानंतर आपण पाहू शकतोय किती मस्त असा हा भात तयार झालेला आहे. तर हे पहा, याला आपण सोया भुर्जी भात किंवा सोया भुर्जी पुलावसुद्धा म्हणू शकतो. तर खूप टेस्टी लागतो. कधी कधी संध्याकाळच्या वेळी आपल्याला जेवण बनवण्याचा कंटाळा येतो, तेव्हा ही पौष्टिक रेसिपी आपण नक्कीच ट्राय करू शकतो, कारण अगदी झटपट बनते आणि घरच्या साहित्यात बनते. आणि बघू शकताय किती छान असा इथे तयार झालेला आहे. आता हा भात आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे बघू शकताय किती छान असा हा भात तयार झालेला आहे आणि अगदी टेम्पटिंग वाटतो आणि दिसायला जितका सुंदर दिसतो ना तितकाच तो टेस्टीसुद्धा आहे. तुम्ही एकदा खाल ना तर पुन्हा पुन्हा नक्की बनवाल आणि अगदी कमी साहित्यात बनतो, कमी वेळेत बनतो आणि घरातील साहित्यात बनतो आणि सर्वजण आवडीने खातील इतका टेस्टी तयार होतो. शिवाय तो पौष्टिकसुद्धा आहे. सोयाबीन आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. लहान मुलांना तर ते आवर्जून द्यावं आणि लहान मुलं हा भात आवडीने नक्कीच खातील. तर आता इथे आपण हा भात थोडासा टेस्ट करून पाहूया.
तर अगदी गरमागरम भात खूपच मस्त लागतो. वाव, खरंच खूप छान तयार झालेला आहे. आणि झणझणीत भात असेल ना तर अजूनच छान लागतो. म्हणजे लाल तिखट जास्त असेल तर खूपच टेस्टी लागतो, पण मुलं खाणार असतील तर लाल तिखट नक्कीच कमी घालावं, तरीसुद्धा तो छानच लागतो. आणि हा भात खाण्यासाठी ना कोणत्या आमटीची गरज आहे ना कोणत्या भाजीची गरज आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. तसेच मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.